नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पच्छापूर येथील युवकाचा संशयास्पद मृत्यू, घरच्यांचे पोलिसांच्या कृतीवर व मुलीच्या नातेवाईकांवर गंभीर आरोप. भिवंडी तालुक्यातील पडघ पोलीस ठाणे हद्दीतील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 25 वर्षीय युवकाचा पोलिसांच्या ताब्यात असताना रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याने कुटुंबियांनी मुलीच्या घरच्यांवर व पोलिसांवर मुलाच्या मृत्यू प्रकरणी दोषी असल्याचा आरोप केले आहे. अनिकेत जाधव वय वर्षे 24 असं मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. भिवंडी तालुक्यातील पडघ पोलीस ठाण्यातील पच्छापूर येथील अनिकेत जाधव व वाशिंद येथील नात्यातील अल्पवयीन मुलगी या दोघांमध्ये प्रेम होतं. प्रेमातून त्यांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला व अनेक दिवसांपासून ते मध्य प्रदेश या ठिकाणी असल्याचे समजले होते. तिथून घेऊन येत असताना दोघेही पोलिसांच्या ताब्यात असताना सुद्धा अनिकेतचा रेल्वे अपघातात मृत्यू होणे एक संशयास्पद असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी अनिकेतच्या कुटुंबियांनी केले आहे. पोलिसांनी व मुलीच्या घरच्यांनी त्याच्या हत्या केल्याचा आरोप अनिकेतच्या भावाने सुद्धा केला असल्याने अनिकेत ज्या दिवसापासून पळून गेला होता त्या दिवसापासून वाशिंद पोलिसांनी आम्हाला नाहक मानसिक त्रास दिला असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. याबाबत सखोल चौकशी न झाल्यास उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा रिपाईंचे किरण चन्ने यांनी दिला आहे. तर या घटनेविषयी पोलिसांची प्रतिक्रिया विचारले असता पोलिसांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
अनिकेतचा भाऊ अनिकेत ज्या दिवशी गेला ते आम्हाला माहिती नव्हतं, परंतु आम्हाला पोलिसांनी एवढा टॉर्चर केला की सांगून फायदा नाही. आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भीक मागायला लावू, तुम्हाला रस्त्यावर आणू. आता आम्हाला माहिती नाही, आम्ही पाया पडलो त्यांच्या, अक्षरशः रडलो तिथशी का आम्हाला माहिती नाही, तरी पण त्यांनी आम्हाला काय असंच केला नाही व्यवस्थित. आणि जास्तीत जास्त वांगडे साहेब, वासिंद पोलीस स्टेशन यांनी तर खूप असा म्हणजे त्यांच्या जोडीला तिचा भाऊ संकेत कांबळे म्हणून आला होता, त्याने माझ्या मम्मीला अतिशय असे खराब शब्द वापरलेले आहेत. आणि तिचा एक मावशीचा मुलगा तो पोलीस स्टेशनमध्ये येऊन सतत बोलायचा का जिथे भेटेल तिथे मारेल. मग आम्ही जेव्हा गेलो तिकडे तेव्हा तो मुलगा तिथेच होता त्या मुलीच्या जोडीला. मग आम्हाला ही कल्पना नव्हती जी त्यांना मुलीच्या घरच्यांना माहिती होती. मग हे आम्हाला का सांगितलं नाही?
आमचा कोणीतरी प्रतिनिधी गेला असता जोडीला पोलिसांच्या. मग ही चुकीची गोष्ट आहे पोलिसांची की जो काही सपोर्ट केला तो त्यांनाच केला, आम्हाला काही ज्या गोष्टीची कल्पना दिली नाही त्यांनी. आणि आरोप असा आहे की पोलीस असतानासुद्धा ही घटना होऊ शकते.
तुमचा काय आरोप आहे म्हणजे?
आणि तर मला तर एकदम संशयच आहे त्या गोष्टीवरती, कारण जो मुलगा मला बोलत होता सतत की जो भेटेल तिथं मारेल, तो तिथं होताच. त्या मुलीच्या सोबत आम्ही तिथे गेलो, GRP police GRP ठाणा मरुना तिथे गेलो होतो, तेव्हा तो तिथेच मुलगा होता.
तुमचा काय संशय आहे?
असा संशय आहे की त्याला मारला गेलेला आहे.
म्हणजे जे पोलीस बोलत आहे की त्यांनी आत्महत्या केली आहे.
नाही, आत्महत्या केली असं आपण बोल, मी तर असं बोलतच नाही. त्याला एकतर भरपूर टॉर्चर केला असेल.
अनिकेत बाळाराम जाधव, राहणार पच्छापूर, याचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. खरं तर हे प्रेम प्रकरण आहे. त्याच्या विरोधामध्ये एका अल्पवयीन मुलीबरोबर त्यांनी विवाह केला आणि तिला घेऊन तो बाहेर गेला, अशा पद्धतीचा त्याच्यावर आरोप होता. आणि त्या गुन्ह्याच्या तपासाचा भाग म्हणून मध्य प्रदेशच्या कुठल्या तरी पोलीस स्टेशनला त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि तिथे वाशिंद पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तदनंतर त्यांच्याकडनं जी प्राथमिक माहिती मिळते पोलिसांकडनं, त्यांचं असं म्हणणं आहे की तो ट्रेनमध्ये येत असताना त्याने आत्महत्या केलेली आहे. परंतु एकंदरीत सगळी कायदेशीर प्रक्रिया पाहता पोलिसांनी जिथून त्यांना ताब्यात घेतलं तिथेशी जी काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे तिची पूर्तता करण्यात आलेली नाही. प्रथमदर्शनी आपल्याला दिसते की सगळ्या कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट की तो खिडकीमधून, टॉयलेटच्या खिडकीमधून उडी मारली असा त्यांचा जो आरोप आहे तो मला वाटते तितकासा सिद्ध होणारा दिसत नाही. कारण कोणी खिडकीत गेला, टॉयलेटला गेला आणि खिडकी तोडणं धावत्या ट्रेनची ही सहज शक्य गोष्ट नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये बऱ्याचशा गोष्टी संशयास्पद दिसतात. त्याच्या मृत्यूस तपासामध्ये मला वाटते अनेक ठळक मुद्दे स्पष्ट होतील, म्हणून आम्ही आज अशी मागणी केलेली आहे DYSP Zalte यांच्याकडे निवेदन देऊन त्यांच्या घरच्यांचे त्याच्या आईने निवेदन दिलेलं आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. ज्या पोलिसांनी मयत अनिकेतला ताब्यात घेतलं त्यांनी कायदेशीर जर प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तो मला वाटते फार गंभीर गुन्हा आहे, त्यांचा निष्काळजीपणा आहे आणि कस्टोडियल डेथसारखा हा प्रकार आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी होणं आणि संबंधितांवर कारवाई होणं हे अपरिहार्य आहे. अनिकेतच्या मृत्यूमुळे त्याचे कुटुंबीय तर प्रचंड दुःखी आहेतच, परंतु त्याचबरोबर एका युवकाचा मृत्यू अशा पद्धतीनं अत्यंत संशयितरित्या होणं हे देखील समाजामध्ये द्वेष निर्माण करणारी गोष्ट आहे आणि समाजामध्ये प्रचंड असा संताप आहे.
DSP Zalte यांनी अशी कबुली दिलेली आहे की जे कोणी त्याच्या संबंधामध्ये ज्यांनी कोणी निष्काळजीपणा केला असेल किंवा कायद्याचं उल्लंघन, त्यांच्यावर आम्ही कारवाई करू आणि म्हणून त्याचा भाग म्हणून आम्ही त्यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे. आणि झालेला अनिकेतचा मृत्यू त्याच्या बॉडीचा वाताहत होऊ नये म्हणून आम्ही त्याचा अंत्यविधी या ठिकाणी केलेला आहे. माझी पोलिसांना विनंती आहे की प्रकरण अत्यंत गंभीर आहे, एका युवकाचा जीव गेलेला आहे, या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. जे त्याच्यात कोणी गुन्हेगार असतील संबंधित, ज्यांनी कोणी त्याला टॉर्चर केलं असेल त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल करावे आणि जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये सर्वच सामाजिक संघटना, पक्ष एकत्र येतील आणि मोठा मोर्चा काढण्यात येईल. जोपर्यंत अनिकेतला आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.